नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण लातूर येथील सिव्हिल हॉस्पिटलला आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की लातूर तालुक्यामधील चाटा या गावामध्ये शेतीच्या वादामधून काही वृद्धांना मारहाण झालेली आहे. तर नेमकं हे जे काही प्रकरण आहे की शेतीच्या वादामधून नेमकं मारहाण कशी झाली किंवा कशासाठी झाली, याचा सविस्तर वृत्तांत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत पीडित वृद्ध आहेत की ज्यांना या शेतीच्या कारणामुळे मारहाण झालेली आहे. काका, नेमकं आपल्यासोबत प्रकार काय झाला? शेतामध्ये नेमकं काय झालं होतं?
आम्ही आमचे ट्रॅक्टर आणि मशीन घेऊन गेटला आलो होतो. अशोक रुमणे लालाजी यांचा मुलगा अभिजित रुमणे, अभय माळी आणि त्याचे दोन चुलत भाऊ आणि इतर एक जण, असे इतके जण आले आणि म्हणजे तू आमच्या रानामध्ये कसं काय आलास, काय संबंध आहे तुझा? मी म्हणलं बाबा माझं वडिलोपार्जित जमीन आहे, माझी वाट आहे इथून आणि मला जाऊ दे. नाही नाही नाही, तुला जाऊच देत नाही, तुला जिवंत खलास केल्याशिवाय राहत नाही आणि तुझी जमीन पण फुकट घेतल्याशिवाय राहत नाही, अशी धमकी दिली. तुला काय करायचंय ती कर, आमच्याकडे एवढा दाम आहे की तुला पुरून उरा इतका दाम आहे.
तुम्हाला मारहाण झाल्याच्या नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिली?
हो, गेलो होतो आज मी पोलीस स्टेशनला FIR देण्यासाठी, पण ते एवढं गंभीर लागलेलं नाही आणि गंभीर स्वरूपाचं नाही, त्याच्यामुळं म्हणजे तुमचा गुन्हा एवढा नोंदता येत नाही. माझी भरपूर प्रेशर आहे आणि त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला काय गुन्हा नोंदवायचा ते आम्ही सांगू आणि चर्चा करू असं म्हणले.
मारहाण कोणाकोणाला झाले?
रामकिशन अंकुश गटे, मी स्वतः आणि माझा बारका भाऊ अपंग आहे त्याला पण, आणि माझ्या वडिलाला पण आणि माझ्या आईला पण मारले.
आता इथं हॉस्पिटलला कोण ॲडमिट आहे का?
वडील आणि बारका भाऊ ॲडमिट आहे.
त्यांना कुठं लागले?
वडिलाच्या उजव्या डोळ्याच्या बाजूला लागले आणि पाठीच्या फासुळ्या फ्रॅक्चर झालेले आहे.
बरं, मग पोलीस स्टेशनहून तुम्हाला काय म्हणले? तेवढा तुमचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नाही त्यामुळं
नोंद करून घेऊ म्हणले नुसतंच, पण नोंद करून काय घ्यायला तयार नाही. 3 ते 5-6 वाजल्यापासून बसून बसून आम्ही आलो.
अच्छा, हा प्रकार कधी झाला? मारहाण कधी झाली?
काल दुपारी 2 वाजता झालाय.
आपण पाहू शकता, शेतकऱ्याला शेताच्या वादामधून काल दुपारी झालेली मारहाण आहे. ते पेशंट सध्या लातूर येथील सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, परंतु पोलीस प्रशासन याचा कसल्या प्रकारची दखल घेत नाही. म्हणजे एखाद्यावरती जर अन्याय होत असेल आणि जर समोरची पार्टी किंवा जो काही आरोपी असेल तो कुणाच्या भरोश्यावरती किंवा कुणाच्या जीवावर किंवा कशाच्या दमवरती की पोलीस डिपार्टमेंटला देखील वेठीस धरण्याचा प्रयत्न करतोय. यांनी पोलीस स्टेशनकडे अर्ज दाखल केलेला आहे. याच्यावरती देखील पोलीस प्रशासनानं कसल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला, म्हणजे कसल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आणि उलट जे काही पीडित आहेत त्यांनाच उडाउडीची उत्तरं देऊन इकडे तिकडे त्यांना पळापळीचा प्रयत्न करत आहेत. मी Manish Hazare, police star news, Latur.